डॅडी I love you नावाचं नाटक होतं आणि तेव्हा मी नाटक शिकण्याची इच्छा असलेली विद्यार्थिनी होते. तेव्हा मी अजून नाट्यशाळेत गेले पण नव्हते, पण मला आवड होती. आणि बॅकस्टेजला आम्ही भेटायला गेलो सरांना आईबाबांबरोबर की ही आमची मुलगी, ते टिपिकल असतं ते, हिला पण आवड आहे, ही पण काम करते. त्यांनी असं बघितलं माझ्याकडे, आधी शिक्षण पूर्ण कर, घाई करायची नाही, शिकायचं. तर मला सगळ्यात राग आला होता त्यांचा की असं कसं, काहीतरी सांगा ना, शिक ये मुंबईत छान वगैरे असं. मग.
यापैकी mukta barve यांच्याबरोबर मी एक नाटक केलं आणि एक चित्रपट केलाय. मला वाटतं मुक्ताने केलेलं एकमेव विनोदी नाटक असेल ते, ज्यात ती माझ्याबरोबर होती. vijay kenkre यांनी आरंगेत्रम बसवायचं बाकी ठेवलेलं आहे, बाकी सगळं त्यांनी बसवलेलं आहे. आणि syaji shinde यांच्याबरोबर मी अत्यंत अगोड आणि वीट, माफ करा, अवीट आणि गोड असा एक विस्मरणीय चित्र, सॉरी माफ करा, अविस्मरणीय चित्रपट केलेला आहे. त्यानंतर पानिपतच्या युद्धात सदाशिवराव कुठे गेले ते आजपर्यंत सापडले नाही, तसं आम्ही त्या केलेल्या सिनेमाचं काय झालं हे आजपर्यंत कोणालाही माहिती नाही. बरं, माझ्याबरोबर काम करून सुद्धा हे इतके मोठे नावाजलेले कलाकार झाले, म्हणजे माझ्याबरोबर काम केलं नसतं कुठपर्यंत पोहोचले असते, हा प्रश्न मला नेहमी पडतो. असं तर आपण थेट मुद्द्याला हात घालूया. तुम्हाला पहिल्यांदा म्हणजे या क्षेत्राकडे कसं वळला असा प्रश्न मी विचारणार नाही, कारण तुम्ही खूप वळून या मार्गावर खूप पुण्यापर्यंत गेलेले आहात. तुम्ही काय काय केलंय हे सगळ्यांना माहिती आहे, त्याचं पुन्हा इथे सांगायचं म्हणजे मी बोलायचं नको. मला असं तुम्हाला तिघांना प्रश्न विचारायचा, तुम्ही आपापसात ठरवा, लॉटरी काढून किंवा टॉस करून कसं कोण पहिलं बोलणार, की vinay आपटे यांची तुमची पहिली भेट कधी झाली? दुसरं म्हणजे विनयना विनयला तुम्ही काय काय शिकवलं, माफ करा, विनयने तुम्हाला काय काय शिकवलं आणि तुमच्या आयुष्यावर त्यांनी कसा प्रभाव पाडला? चालेल.
मी बँकेत कामाला होतो. One room kitchen नावाचं नाटक करायचं होतं. मला प्रतिभा अमृतेचं विकास अमृतेने बोलवलं होतं दामोदर नाट्यगृहाला. आणि तेव्हा बरेच मो-, मोठे माणसं, तुम्ही बँकेत काम करत असलं, आम्हाला एक रोल होता. पण त्यावेळची नाईटची परिस्थिती अशी होती की सिनियर नटांना शंभर रुपये आणि ज्युनियर नटांना साठ रुपये नाईट. तर
आम्ही तीनशे वगैरे सांगायचो.
तर तर वाचन झालं आणि विनयने सांगितलं की तो उड्डाणकर नावाचा रोल, हनुमंतराव उड्डाणकर नावाचा रोल मी करणार. तर ते झालं आणि मग नंतर काही ते बिनसलं, तर ते म्हणले की नाही, तो सिनियर नटांचे नाईट म्हणतो, मला शंभर रुपये पाहिजे. तर म्हटले द्या त्याला शंभर रुपये, नाही तर मी ते पात्रच काढून टाकीन नाटकात, तोच करणार असेल तरच त्याला हे घ्यायचं आणि ते तुम्ही बघा. मग मला शंभर रुपये नाईट देण्यात आली आणि आम्हाला त्या रात्री जेवायला नेलं होतं. मला आठवतं विनयने सहाशे रुपये बिल झालं होतं. मी बघतच बसलो होतो, माझा पगारच पाचशे रुपये होता तेव्हा. आणि मग ते नाटक झालं आणि मग त्या नाटकात मी एक ॲडिशन घेतली होती तेव्हा सांगितल्याप्रमाणे नियमाप्रमाणे मी सगळं करत होतो. आणि ठाण्याच्या प्रयोगाला एक ॲडिशन घेतली होती की प्रयोगाला चाललो होतो स्कूटरवरती, पाठीमागं मेरा भारत महान असं एक वाक्य होतं आणि मी त्या माझ्या रोलमध्ये काहीतरी काढलं. आणि मग राजीव नेहरू म्हणायचा, राजीव गांधी तेव्हा हे पंतप्रधान होते आणि मी म्हणत होतो, राजीव नेहरू म्हणायचा मेरा भारत महान. आणि मग त्याच्या लाफ्टर आणि मग माझी तक्रार झाली. मग मला विनयने विंगेत घेतलं आणि सांगितलं मला सांगितल्याशिवाय ॲडिशन घ्यायचं नाही. पण दुसरा सामना आम्ही काम करायचो होतो, मला हे स्टेजवर वाटतं वाटत आहे, असं वाटतं विंगेत तिकडे आहे. मी आणि सचिन खेडेकर सुरू करायचो आणि मला म्हणायचं, तुझा सूर चुकला की अख्ख्या नाटकाचा सूर चुकेल, हे सारखं वाक्य मला कायम आयुष्यात लक्षात आहे. आणि विनयने मला सांगितलं होतं की तू कसा चांगला नट होत नाही तेच मी बघतो, आता तुला मी घोड्या पाण्यापर्यंत नेणारच, तो प्यायचा का नाही तू तो ठरव. हे एक मला जास्त आवडलं. आम्ही एक ॲड केली होती तेव्हा व्हेरिएशन करायचं म्हणून त्यांनी सांगितलं होतं, तर बरं अजून घे, आणि इथंच माहीमला मी करत होतो, कुठली ॲड मला आठवत नाही, पण संपलं का, झालं का तुझं आता, हां बस चला आता आता मी कट बंद करतो असं. आणि बाकी मग घरी गेलो होतो, जेवायला गेलो होतो, नाटकाचे बरेच प्रयोग झाले ते. आम्ही विक्रम गोखले आम्ही जेव्हा दुसऱ्या सामनात काम करायचो तेव्हा कधी पत्त्यात आम्ही पैसे जिंकलो की ते विनय सगळे परत जिंकलेले पैसे खर्चाला सगळ्यांना द्यायचा. आणि असं खूप आठवणी, खूप मान म्हणजे एक कॉन्फिडन्स मुंबईत आल्यानंतर दिला की तूच कसा चांगला नट होत नाही, हा एक खूप चांगली गोष्ट माझ्यासाठी होती. धन्यवाद.
नमस्कार. मी अरंगेत्रम सुद्धा बसवले ते संजयला अजून माहित नाही. विनय विनय आपटेची खरं तर माझी ओळख किंवा भेट ही दूरदर्शन केंद्रावरती पहिल्यांदा झाली आणि मी कशासाठी तरी तिकडे गेलो होतो, तर विनयने मला इकडे बोलवलं, इकडे म्हटलं काय, तू माझ्या मित्राचा मुलगा आहेस ना? मी म्हटलं हो बरोबर आहे, कारण माझ्या वडिलांची दामू केंकरेंची आणि विनयची फार मैत्री होती. खरं तर विनयची माझी ओळख या पद्धतीने झाली आणि मी दिग्दर्शक आणि विनय अभिनेता किंवा विनय दिग्दर्शक मी अभिनेता असं दूरदर्शन सोडून मी विनय बरोबर काम कधीही केलं नाही. परंतु माझ्या पहिल्या व्यावसायिक नाटकात ज्यात मला अभिनय करायची रिस्क माझ्या वडिलांनी घेतली त्या नाटकाचा तो हिरो होता, चंद्र जिथे उगवत नाही. तर त्या ही फार वर्ष झाली म्हणा, एकोणीसशे ऐंशी बहुधा त्याच्या आसपास ची ही गोष्ट. परंतु विनयच्या बाबतीमध्ये महत्वाचं सांगायचं म्हणजे विनयनी खूप आमच्या वेळेच्या त्या सगळ्या तरुण पिढीवरती संपूर्ण विनयचा परिणाम होता. म्हणजे विनय उत्तम एकांकिका करायचा, विनयच्या सगळ्या एकांकिका आम्ही आवर्जून जाऊन बघायचो. अगदी विनय ज्या पद्धतीने वागायचा त्या पद्धतीने आपल्याला कधी वागता येईल का, म्हणजे एका दृष्टीने बघितलं तर तो आमचा हिरो होता. म्हणजे विनयची अनाऊन्समेंट ज्यांनी कोणी इंटर कॉलेजिएट पाहिली आहे त्यांना, म्हणजे तो एकांकिकेची अनाऊन्समेंट त्याची काय जी कुठलं पुंडलिक शेट्टीवार कलाकार, रामनारायण रुईया महाविद्यालय कलाकार स्वाती टिपणीस आणि रुईयाचे पन्नास, असं तो नेहमी ही विनयची अनाऊन्समेंट त्या काळामध्ये फार पॉप्युलर होती. त्यानंतर माझ्या दृष्टीने विनयचं दिग्दर्शक म्हणलं तर मी सुद्धा नाटकं दिग्दर्शित केले. फार महत्वाचं विनयचं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे त्याला ना शब्द आणि त्याचा अर्थ उत्तम समजायचा, कारण विनय भाषा उत्तम बोलायचा. आणि ही विनयचे जसं दृश्य स्वरूप आहे तसं विनयची जेव्हा जेव्हा कुठच्याही नाटकावरती चर्चा किंवा बोललं जायचं तेव्हा विनयची भाषेची समज त्याचा माझ्यावरती खूप वर्ष परिणाम होता. विनय उत्तम बोलायचा. आणखी दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे विनय हा सख्खा आणि उत्तम मित्र आणि अतिशय पारदर्शक असा माणूस होता. माझ्या दृष्टीने माझ्या आयुष्यामध्ये विनयचं जे काही मेजर कॉन्ट्रीब्युशन आहे त्यातलं हे एक आहे की कुठल्याही परिस्थितीत मी विनयला निराश कधीही बघितलं नाही. आणि मला असं वाटतं त्याच या पद्धतीने आम्ही खूप भांडणं, खूप मारामाऱ्या, रात्री जागवणं वगैरे सगळं एकत्र केलं होतं. पण माझ्या दृष्टीने हा खरा रंगभूमीवरचा अत्यंत महत्वाचा, लोकांना ऊर्जा देणारा असा माणूस होता आणि रंगकर्मी होता. हा माझा विनयचा अनुभव आहे.
नमस्कार. विनय सरांची आणि माझी पहिली भेट खरं तर मी प्रेक्षक आणि सर नाटकात काम करतायत अशीच झाली. आणि डॅडी I love you नावाचं नाटक होतं आणि तेव्हा मी नाटक शिकण्याची इच्छा असलेली विद्यार्थिनी होते. तेव्हा मी अजून नाट्यशाळेत गेले पण नव्हते, पण मला आवड होती. आणि बॅकस्टेजला आम्ही भेटायला गेलो सरांना आईबाबांबरोबर की ही आमची मुलगी, ते टिपिकल असतं ते, हिला पण आवड आहे, ही पण काम करते. त्यांनी असं बघितलं माझ्याकडे, आधी शिक्षण पूर्ण कर, घाई करायची नाही, शिकायचं. तर मला सगळ्यात राग आला होता त्यांचा की असं कसं, काहीतरी सांगा ना, शिक ये मुंबईत छान वगैरे असं. मग हे हे पहिलं पहिलं एन्काउंटर, पहिली भेट की असा असं एक नाटक जर यांच्याबरोबर करायला मिळालं तर किती मजा येईल, कारण वडील आणि मुलीचं नाटक होतं. आणि काही वर्षानंतर जेव्हा मी मुंबईत काम करायला सुरुवात केली तेव्हा माझ्या नशिबात ते नाटक आलं आणि कबड्डी कबड्डी नावाचं नाटक, ज्यात वडील आणि मुलीची भूमिका, असं ते माझ्या समोर आलं. आणि विनय सर खरंच वडिलांच्या भूमिकेत माझ्यासमोर उभे राहिले आणि मला असं वाटलं की काही म्हणजे आपण बघितलेली स्वप्न पूर्ण. तेव्हा सांगितले तुम्हाला माहिती आहे का मी तुम्हाला भेटायला आले होते आणि तुम्ही मला असं म्हणाला होता, तर अर्थातच त्यांना कसं आठवणार, त्यांना कितीतरी लहान मुलं मुली कितीतरी लोक भेटायला येत असतील. मग ते मला म्हणाले, पण शिकलीस का मग तू काही? तर मी त्यांना म्हटलं की आता तुम्हीच बघा काही शिकले का नाही ते. अशी आमची पहिली सुरुवात. पण अर्थात इतके चांगले अनुभव आणि इतक्या सुंदर आठवणी आहेत विनय सरांच्या स्टेजवरच्या. नंतर सिनेमात काम केलं, सिरियलमध्ये सरांच्या मुलीचं काम केलं आणि इतकं जास्त शिकायला मिळालं. फक्त ऍक्टर म्हणून नाही, माणूस म्हणून, एक व्यक्तिमत्व म्हणून, आपले ठाम विचार असणं, मित्रपरिवार असणं, जनसमुदाय असणं, ह्या सगळ्यांमध्ये एक अशी एक सॉलिड व्यक्तिमत्व आमच्या बरोबर सतत आहे याचा एक भयंकर एक आदर वाटायचा. आणि दुसरं म्हणजे स्टेजवरची डिग्निटी शिकले मी सरांकडनं, की इतका मोठा आणि इतका अमेझिंग नट होता. आणि विनय सर त्यांची स्टाईलच अमेझिंग, काहीतरी वेगळीच होती ती, की इतकं सहज काम करायचं ते की कोणी फक्त विनय सर आलं की त्यांच्याकडेच बघत राहील अशी ती पर्सनॅलिटी आहे. पण सर या म्हणजे स्टेजवर असताना जर एखादा वेगळ्या नटाचा सीन महत्वाचा असेल, तर संजय मला दिसतो इथे बसलेला, एक आमच्या कबड्डी कबड्डीमध्येच संजयचा सीन येतो, जो ड्रायव्हरची भूमिका करायचा की त्याच्या बहिणीबद्दल तो सांगतो, तर तिथे मी विनय सरांना इनव्हिजिबल झालेलं बघितलंय. स्टेजवर असताना माझ्याकडे तुम्ही बघू नका हे प्रेक्षकांना सांगण्याची ताकद खूप कमी नटांमध्ये असते, ती विनय सरांकडे होती आणि ती मला अमेझिंग वाटते की आत्ता नाटक मी नाही हे महत्वाचं आहे आणि हे नाटक पुढे नेणार आहे. तर हे अशा अनेक गोष्टी त्यांच्याकडनं शिकायला मिळाल्या. आणि जितका मोठा माणूस बघितला तितकंच लहान मुलंही बघितलं. जेव्हा सरांना काही कॉम्प्लिमेंट्स यायच्या आणि असं एक मेसेज आला होता त्यांना की तुम्ही किती छान वडील मुलगी वाटता वगैरे वगैरे. आणि एकदा माझे आई वडील आले आतमध्ये भेटायला आणि आई म्हणाली, बघा ना विनय सर, तुम्ही काहीतरी सांगा हिला, हिला आमच्यापेक्षा ना तुमचीच मुलगी जास्त वाटते आम्हाला स्टेजवर सुद्धा आणि स्क्रीनवर सुद्धा. तर ते इतके खुश झाले होते आणि ते सगळ्यांना सांगत होते की हिचे आई वडील म्हणतात मी हिचा बाप वाटतो, म्हणजे इतकं माझ्या अभिनयाचं कौतुक होते. तर विनय सर कुठे, तर त्यांना कोणीतरी एक कॉम्प्लिमेंट देते, पण ते हुरळून जायचे एखादी कॉम्प्लिमेंट मिळाली की. तर मला तो एक जिवंतपणा आवडायचा की अरे इतका मोठा माणूस, किती जणांनी काय काय त्यांना सांगितलं असेल, त्यांनी किती माणसं घडवली, आमच्यासारखे किती नट त्यांच्या हाताखाली गेले, पण त्यांच्यातलं जे लहान मूल होतं नट म्हणून सुद्धा एक उत्सुकता होती कायमची, आजचा प्रयोग कसा झाला, तू चुकलास, माझं नाही, हे झालं ते झालं, हे प्रत्येक प्रयोगानंतर आम्ही करायचो. संजय किंवा अंडे इथे असतील, सगळ्यांना आठवत असेल की हे व्हायचंच व्हायचं. तर तो जिवंतपणा टिकवण्याची कला पण मला सरांकडनं मिळाली. आणि अशा असंख्य गोष्टी आहेत, काही नाही काही नाही, पण सर तुमची खूप आठवण येते आणि रोजच येते, त्यामुळे असं काही वेगळं सांगायची गरज नाही. खूप चांगल्या आठवणी आहेत, पण मजा होती सरांबरोबर, खूप छान वाटायचं. संपृक्त करणारा माणूस.
आता मला एवढं बोलवलंय तर मी दोन मिनिटं बोलतो. विनयची आणि माझी भेट वादातनं झाली. पूर्वी आंतरमहाविद्यालयीन स्पर्धा असायच्या, त्याच्यामध्ये एक गट असा होता की कशी एकांकिका चालली असेल तरी ती शेवटपर्यंत बघायची, आणि माझा गट वेगळा होता, ती जर होत नसेल बरी तर ती तिथल्या तिथे पाडायची, त्यांना कळणार कसं. तर एक एकांकिका होती, त्या एकांकिकेमध्ये एक माणूस येतो, सिगरेट काढतो अशी, त्याला माचीस द्यायला कोणतरी विसरलं होतं, तर तो बिचारा बावचळला होता. मी असा सीरो मध्ये बसवतो, कुठली गोष्ट जवळून बघावं हे माझं पहिल्यापासूनचं तत्व आहे. तर माझ्याकडे माचीस होती, तो सिगरेट ओढायची, मी ती अशी घेतली आणि अशी टाकली, त्याने ती उचलली, त्याबरोबर चौबाजूने वीस पंचवीस मॅचबॉक्स येऊन पडल्या. ती एकांकिका बंद. त्यानंतर एकदा एकांकिकाला मी गेलोच नव्हतो आणि ती एकांकिका कोणीतरी पाडली, तर प्रेक्षक नाव झाला, मोन्या कुठे आहे, मोन्या, मोन्या आला का, मोन्या कुठे आहे. त्याला सांगितलं, अरे भाऊ तो आलेलाच नाहीये. तेव्हा इतकं माझं नाव निगडीत होतं त्याच्याशी. पण तरी विनयकडनं मी दोन गोष्टी शिकलो. त्यांनी एकदा सांगितलं होतं की कधीही खोटं बोलायचं नाही, नंतर आठवण ठेवायला लागतं. पण माझी आठवण्याची क्षमता भरपूर असल्यामुळे मी त्याचा तो सल्ला फारसा पाळला नाही. आणि दुसरी गोष्ट त्याने सांगितली होती, कधीही घाबरायचं नाही. आपण रंगमंचावरनं वैयक्तिक आयुष्यात लेखनातनं जे मत मांडतो त्याचं आधीपासून तयारी करून ठेवायची, आपल्याला काय भोगायला लागणार आहे. त्यामुळे आज विनय नाही, आम्ही आता थोडे शिवनेरीमधनं अर्ध्या तिकिटात जाण्याचे वयाचे झालेलो आहोत. परंतु त्या काळामध्ये ना परमेश्वर, आई वडील आणि vinay आपटे असे तिघे होते. त्यामुळे आम्हाला भीतीच वाटायची नाही. काही झालं तर परमेश्वर येईल तेव्हा येईल, आई वडील येतील की नाही याची गॅरंटी नाही, पण विनय नक्की येईल. ही आणि त्या खात्रीवर, त्या बळावर आम्ही आयुष्य काढलं मनापासून. मी मगाशी बोललो ना की माणूस जातो, लाखो करोडो अब्जावधी माणसं जातात, व्यक्तिविशेष जातो ना तो कुठेतरी तुम्हाला हलवून सोडतो किंवा अधिक स्थिर करून सोडतो. याच्याहून अधिक मला काही बोलायचं नाही. आपल्याला काही बोलायचं असेल तर जरूर बोला, माझ्यापेक्षा तुम्ही सगळे चांगले बोलता. अरे जाता जाता आता तुम्ही मराठी वाक्य जर सांगितली त्याचा अर्थ पटकन सांगता येईल का तेलुगू वाक्य सांगितलं त्याचा अर्थ पटकन सांगता येईल? जवळजवळ अडीचशे तेलुगू सिनेमात त्यांनी काम केलं आणि फार फार तर पंचवीस तीस नाटकातनं काम केलं. आता तुम्हीच ठरवा, त्याला तेलुगू पटकन येईल का मराठी?
नाही, तेलुगू मराठीत बोलतो मी.
विनयचं मला अजून कसं आठवतं, एकदा त्याच्या कशा तरी ऑफिसमध्ये गेलो होतो आणि मला त्यांनी शे अमाऊंटचा चेक दिला. तर हे म्हणजे कशाचा ठेव, तर मला लक्षात आलं नव्हतं. तर ती काय ती अमाऊंट दिली होती त्याची, म्हणजे नाही नाही ती तुला जास्त द्यायला पाहिजे होती. तर म्हणलं अरे मी तीच जास्त घेतली होती. तर म्हणलं ठेव. मला तेव्हा आठवतं की त्या बँकेच्या कामात तो असा एक एक्स्ट्रा मिळालेला चेक जो होता ना, का का त्याला असं वाटत होतं का, म्हणजे म्हणलं ना एक असं त्याने सांगितलं की एक विनय एक आहे, तसं इथं आल्यानंतर कॉन्फिडन्स दिला ना, कसा चांगला नट बनत नाहीस, हे वाक्य कायम आपल्याला एक कायम मला आयुष्यात उभारी देऊन गेलं होतं. ती एक मला आठवण झाली की विनाकारणच एक मला एक्स्ट्रा चेक दिला होता.
साधारण पन्नास एक वर्ष मी नाटक बघतोय, त्याच्याआधी बघायचो पण कळायचं नाही. बघायला गेलो त्याच्यानंतर दहा वर्ष वीस वर्षानंतर कळायला लागलं. असंख्य नट बघितले, अभिनेत्री बघितल्या, त्यांचं एक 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 टप्पा बघितला. बरेच वर्षानंतर त्या सगळ्या अभिनेत्री बघितल्या, अभिनेते बघितले. त्यानंतर मुक्ता बर्वेला नाटकात बघितलं मी आणि एका नव्या टप्प्यावरची अत्यंत महत्वाची अभिनेत्री आहे ती, असं मला मनापासून वाटतं. आणि वैविध्यपूर्ण भूमिका आणि स्वतःचं कुठे ना कुठेतरी स्थान निर्माण करणं, नाही तर वाहवत जातात लोक. आजोबांचं धोतर धुवायला गेल्यावर अशा टाईपच्या नाटकात ते काम करून फुकडे जातात, पण त्यांनी फार वेगवेगळ्या आणि उत्तम उत्तम अशा भूमिका निवडून केल्या. या पुढेही ती करत राहू असा मी तिला काय म्हणतो, मी असं म्हणतो. आणि वयाने थोडासा मोठा आहे, बाकी कशाने मोठा नाही आहे, त्यामुळे आशीर्वाद देतो. मी नेहमी तिला मुक्ते बिकते काही म्हणतो, पण आता मी mukta barve असं म्हणणार आहे. विजयचं काय सांगू, म्हणजे आता इथे विजयने मला अनेक नाटकातनं कामं दिली म्हणून मला पुढे कामं मिळाली, नाहीतर मला कुठेतरी कडिया काम वगैरे असं करायला लागलं असतं.